कुडी द्या कुडी नाही तर मारेल होळी. होळी र होळी ही रंगांची खोडी, होळी र होळी ही रंगांची खोडी. काय नाही का बाय नाही घेतल्याशिवाय.
ते चष्मा बेस नाही दिस, अख्ख्या पोऱ्या पाहून माल पलत. अरे बरे दिस झाला अंग नाही धुवलो हो, पाय ना डोक्यात चाचड्या झाल्यात काय नांग रे.
अरे हट, चाचड्या नाही, तू काय कुत्रा आहेस? त्या जुवा होदेल हव्या त्या पाय.
अरे हा रे, बरे दिस झाला अंग नाही धुवलो हो ना त्याच्यासाठी.
तवाच तर तुला गोबरा शेंडी बोलत काय र.
अरे तू उवा बघ ना गपचूप.
अरे तू काय बायको आहेस तर उवा बघाय सांगत.
लोकांचेच उवा होत, माणसांचे नाही होत ना. तू काय जानवर आहेस? अरे तुझ्या पण डोक्यात ना फार लिका हव्या.
अरे तुम्ही काय मांडत, आज ते तो होळी आहे, चला करायला लावाय जाव.
अरे हा, हर वर्षा तेच मागवत आपल्याला, चला ना.
चल.
ते ऐका, आता तुम्हाला एक प्लॅन सांगताव ना, तू पुढं पुढं जायचा नाही, नाही तर तुलाच माखवतील.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना आपण प्लॅन बनवून माखवायचा आहे.
ठीक आहे, चालेल.
काय काय सांगला?
हम्म. हा. आठवण ठेवा, गेल्या वर्षी ते शेंडी बिंडीला माखेल होता, तर ते गेल्या वर्षी राग आपल्यावर काढतील. होली खेळायची पण बेस, ते भांडणं करायसाठी राहतील, ते होली नाही खेळतील काय, ते लोक आपला का जाम पलायचा. हं? आठवणीशी.
अरे ते आला हा, त्यांना सांगायला लागेल पोटल्या घेणं चालत वाटतं.
ठीक ना भाई, का
तुला दिसत नाही रे? अरे ते मंगेश आला हा तवा.
तर देईन ना तुझे.
ते आला तर असना काय बिहस तू?
अरे ते तुम्हाला सांगा येत होतो.
कुठं हा ते?
ते तिकडं हा ते.
चला गपचूप राहा, चला घ्या सगळा.
घे राखाडी बिखाडी घे.
अरे झाला त्या झाला, चला घ्या पांड्या बिंड्या ना. ऐका, मी असा जाण ना तुम्ही असा जा, मी त्यांना फसवून घेईन का तुम्ही लगेच हेरीच पाणी टाका त्याच्यावर.
काय? हा. चालेल चल. हा.
हा.
जा तू पुढे जा त्यांना फसवायसाठी.
कलर कलर लावू का त्याला? लवकर लवकर या.
नीरज, अरे मला काय भिजवत, अरे त्यांना भिजवायचा होता.
अरे मला वाटलं का ते छान.
आईला अख्खा भिजवला.
ते नाही ते जरा पाणी आता घेतल्यासाठी.
चला ते तिकडे गेला हा. तर then तुझे मी. अरे ते तिकडे गेला हा, चला लवकर ये. ते डोलसाला बघायचा कोण कुठे गेला ना, माझ्यावर अख्खा पाणी टाकला, भिजवला.
आणि इकडे नुसता पुढं पुढं जाय, काय तर होईल नाही. चल आता मीच टाकताव.
काय होईल तर नीट तुम्हाला बघव नाही, न्यायचे तर then तानफडात मी अख्खा भिजवला. चला आता त्यांना मग ते पाय आला, ते आला, हा भुसलवू आता.
हे त्यांच्यापासून आपण वाचताव काय? भियायचा नाही जरा आपण. हा,
ए मंग्या, ए पकड रे, धर, ए धर, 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 धर.
घे लाखाडी घे.
ए घे लाकडी घे, लाकडी घे.
सोडी,
ये आणा लखाडे, आणा लखाडे, आणा लखाडे, जा लखाडे आण.
हे आमची हे आमची दिवाण नाही लावलं. नको नको
ए मी टाकन.
ए, मी टाकणे.
ए नाही रे, मी
ए नको ए नाही
ए नाही, मी टाकणे.
ए मी टाकन.
ए नको
ए मी टाकणे.
ए मी टाकन.
ए ए मी टाकणे.
ए नको ए नको ए दिवाण
ए मी टाकन. मी ए ए ए थांबा.
ए नको. No, no, no.
अरे याच्यावर टाकायचं लागेल माझ्या.
अरे ए पकड.
ए पले पले पले. ए थांबा थांबा थांबा. ए ए ए ए गाडवा टाकाय.
Tried it.
कुठे रे गेला? अरे हे इकडे पण होतं. ए थांबा.
तर मला वलखेल नाही हवा, मी तुमच्या शेंडी हा कलर खेळसाल तर बेस्ट खेळा ना. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कलर बघून टाका, कोणाच्या डोल्यात कानात गेला नाही पाहिजे.
हॅपी होली.